मित्रांनो, आयुष्यात लग्न करणं जितकं महत्त्वाचं आहे तितकाच लग्नासाठी योग्य जोडीदार मिळणं देखील खूप महत्त्वाचं आहे. हल्ली अनेक जण स्वतः निवडलेल्या जोडीदारासोबत लग्न करतात, पण असे देखील काही लोक असतात जे घरच्यांच्या इच्छेनुसार किंवा मॅट्रोमनी ॲपच्या मदतीने लग्न करणं पसंत करतात. पण एक रशियन तरुणी सध्या सोशल मीडियावरती चांगलेच व्हायरल होत आहे. या तरुणीने चक्क एक पोस्टर हातात घेऊन लग्नासाठी मुलगा शोधत असल्याचं दिसत आहे. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. या व्हायरल व्हिडिओ भारतातील एका मॉलमधील असून येथे एक रशियन तरुणी लाल रंगाची साडी नेसून हातात एक पोस्टर घेऊन उभी असल्याचे दिसत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की तरुणीच्या हातामध्ये लग्नासाठी अविवाहित भारतीय तरुण शोधत आहे असं तिनं लिहिलेलं आहे. त्याशिवाय या व्हिडिओमधील कॅप्शनमध्ये तरुणीनं मला मदत करा त्याला शोधायला असं कॅप्शन या तरुणीने दिलेलं आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरील डिजिटॉल या अकाउंटहून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओवर अनेक जण लाईक्स आणि कमेंट करताना दिसत आहेत. व्हिडिओवर आतापर्यंत 6 मिलियन व्ह्यूज आणि 70,000हून कमेंट्स आलेले आहेत. या व्हिडिओवर अनेक जण कमेंट्समध्ये लिहिताना दिसत आहे, माफ करा, माझे लग्न काही दिवसापूर्वीच झालं आहे, पण तुम्हाला योग्य जोडीदार मिळो अशी एका जणांना म्हटलं आहे. तर दुसऱ्या एकानं म्हटलं आहे, माझे काका अविवाहित आहेत, त्यांचं वय 75 आहे आणि ते करतील लग्न, अशी खोचक टीकाही केली आहे. तर एका युजरनं कमेंटमध्ये लिहिलं आहे, इंस्टाग्रामला मॅट्रिमोनी साईट बनवली आहे. तर आणखी एका व्यक्तीने लिहिलं आहे, तुमची जन्मतारीख आणि जन्माची वेळ सांगा, म्हणजे आम्हाला गुण पाहून सांगता येईल की लग्न होईल की नाही, अशा खोचक टीकाही केली आहे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जर